ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्राव–जांभळी–हरोली–नांदणी रस्त्याचे डांबरीकरण काम सुरू, मात्र डांबरच नाही. कामातील गंभीर अनियमिततेवर नागरिकांचा जाब, पंचक्रोशीतील ग्रामस्थ संतप्त. यड्राव–जांभळी–हरोली–नांदणी हा महत्त्वाचा संपर्क मार्ग गेल्या अनेक दिवसापासून दुरुस्ती आणि डांबरीकरणाच्या प्रक्रियेत असून जांभळी ग्रामपंचायतीने रुंदीकरणासह रस्ता व्हावा अशी मागणी ग्रामसभेत ठराव मंजूर करून जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केली होती. रस्त्याचे काम सुरू आहे, पण या कामात गंभीर अनियमितता होत असल्याच्या तक्रारी सातत्याने समोर येत आहेत.
कंत्राटदाराकडून डांबरीकरण सुरू आहे असा दावा केला जात असला तरी प्रत्यक्ष ठिकाणी डांबराचा लवलेशही न दिसणं नागरिकांच्या नाराजीचं कारण ठरत आहे. काम सुरू असताना ग्रामस्थांनी ठेकेदार व संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना कामाची गुणवत्ता, साहित्याचा वापर आणि प्रक्रियेची अंमलबजावणी याबाबत प्रश्न विचारले. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्याने संताप आणखीन वाढला. स्थानिक नागरिकांच्या मते डांबर व्यवस्थित टाकले जात नाही, रोलर चालवण्याची प्रक्रिया अपूर्ण व नियमबाह्य कामाचे माप, जाडी आणि मानकाचे पालन होत नाही, अशा गंभीर तक्रारी वारंवार समोर येत आहेत. दरम्यान या रस्त्याच्या साईडपट्टीसह पुनर्बांधणी मजबूतपणे करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सध्याच्या पद्धतीने काम सुरू राहिल्यास रस्ता काही महिन्यातच पुन्हा खराब होईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. त्यामुळे पंचक्रोशीतील ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात असून कामाची तात्काळ चौकशी करून नियमबद्ध गुणवत्तापूर्ण डांबरीकरण करण्यात यावं अशी जोरदार मागणी केली जात आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट चेतावणी दिली आहे की काम मानकानुसारच न झाल्यास मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडलं जाईल. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.